नमस्कार, मी लवकुश Ade sir, Ade sir math academy या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं एक शॉर्ट ट्रिकने वर्ग कसं फाइंड आउट करायचं. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे वर्गमूळ कसं फाइंड आउट करायचं, वर्गमूळ Square Root कसं फाइंड आउट करायचं. तर Square Root काढण्यासाठी आपल्याला, वर्गमूळ काढण्यासाठी आपल्याला सुरुवातीला 1 पासून तर 10 पर्यंत वर्ग पाठ असणे गरजेचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81, 10चा वर्ग 100. हे आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर एक हा जर छोटासा आपल्याला टेबल जर पाठ असेल किंवा लक्षात असेल तर आपण इझी एक छोट्या ट्रिकनुसार आपण वर्गमूळ फाइंड आउट करू शकतो. म्हणजेच दिलेली जी संख्या आहे, संख्या कोणती असू शकते आपल्या जवळ, सुरुवातीला जर 1चा वर्ग केल्यानंतर एकक स्थान किती येते, युनिट प्लेस किती येणार 1, 1चा वर्ग केल्यानंतर 1 येणार. त्यानंतर 2चा वर्ग, 2चा वर्ग केल्यानंतर एकक स्थान किती आहे 4. त्यानंतर 3चा वर्ग केल्यानंतर एकक स्थान किती आहे 9. 4चा वर्ग केल्यानंतर एकक स्थान किती आहे 1 आणि 6 मधून एकक स्थान युनिट प्लेस ज्याला म्हणतो आपण किती आहे 6. 4चा वर्ग केल्यानंतर 6. त्यानंतर 5चा वर्ग केल्यानंतर 5चा वर्ग किती आहे 25. 25 मध्ये एकक स्थान किती आहे 5, म्हणजे 5 हा त्याचं एकक स्थान असणार. त्यानंतर जसं आपण 4चा वर्ग केला त्याचं एकक स्थान किती आले आपल्या जवळ 6, तसंच आपण 6चा वर्ग केला तरी त्याचं एकक स्थान किती येते 6 येते. म्हणजे 4 आणि 6 ही जोडी जर पाठ असेल, 4चा वर्ग केल्यानंतर 16 येते आपला जो, 6चा वर्ग केल्यानंतर 36 येते, म्हणजे दोघांच्या एकक स्थानी किती येते 6 येते. तसंच 3 आणि 7, 3 आणि 7 या दोन्ही संख्यांचा जेव्हा आपण वर्ग करतो तेव्हा 3चा वर्ग 9 आणि 7चा वर्ग 49 या दोघांचा एकक स्थान किती येते 9 येते. 3 आणि 7 या दोघांचा वर्ग केल्यानंतर. त्यानंतर जसं 2चा वर्ग 4 आणि 8चा वर्ग किती येते 64, 2चा वर्ग 4 आणि 8चा वर्ग 64 या दोघांमध्ये काय येते एक कॉमन फॅक्टर आहे, काय आहे दोघांच्या शेवटी वर्गमुळांच्या वर्ग केल्यानंतर एकक स्थान किती येते 4 येते. त्यानंतर जसं 1चा वर्ग केल्यानंतर 1 येते, तसंच 9चा वर्ग केल्यानंतर त्याचं सुद्धा एकक स्थान किती येते, 9चा वर्ग केल्यानंतर त्याचं सुद्धा एकक स्थान किती येते 81, म्हणजे 1 येते. हे त्याचं 9चा वर्ग केल्यानंतर. ही जर जोडी पाठ असेल आपल्याला तर आपल्याला सर्व वर्गमूळ आपण इझिली फाइंड आउट करू शकतो. यामध्ये जसं एखादा क्वेश्चन घेतला आपण, एखादा क्वेश्चन घेतलं सुरुवातीला जसं आपण 23 याचा वर्ग काढू, 23चा वर्ग आपण एका ट्रिक न काढू. या ट्रिक मध्ये जे मागच्या आपण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे 3चा वर्ग 9, त्यानंतर 3 दोन्ही 6, 6चे डबल 12, 12शी 2 हच्च्याला 1, त्यानंतर 2चा वर्ग 4, 4 आणि 1 5. जसं 23चा वर्ग आपण इझिली फाइंड आउट करू शकतो, कसं 529. आता तेच जर आपल्याला सुरुवातीला असं आलं कशामध्ये वर्गमुळात 529, आता आपल्याला माहित आहे म्हणून ठीक आहे, जर वर्गमुळात 529 आलं तर काय करायचं, सर्वात शेवटी पाहायचं काय आहे? एकक स्थान 9, 9 असणारे एकक स्थान किती आहे? एकक स्थान 9 असणारे 2 आहे, 3 आणि 7 किती आहे? 3 आणि 7. तर हे सुरुवातीला 3 आणि 7 लिहिलं, इथे इथे 3 लिहिलं आणि इथे 7 लिहिलं. त्यानंतर काय करायचं? 2 नंबर सोडायचे, उजवीकडून 2 नंबर स्किप केले. त्यानंतर 5, 5 ही संख्या कोणाच्या वर्गाच्या नंतरची संख्या आहे? 5 ही संख्या कोणाच्या वर्गाच्या नंतरची आहे? जसं 2चा वर्ग किती येते? 4, 4च्या नंतरची संख्या आहे, म्हणजेच 2चा वर्ग केल्यानंतर किती येते? 4. म्हणजे 2चा वर्ग इथं 2 लिहायचं आणि इथे पण 2 लिहायचं. एकतर हे 23चा वर्ग आहे नाहीतर 27चा वर्ग आहे. तर काय करायचं? 23 आणि 27 या दोघांमध्ये संख्या कोणती आहे? 25 या दोघांच्या मधात संख्या आहे. 25 ही दोघांच्या मधात असेल तर 25चा वर्ग आपण इझी फाइंड करू शकतो. किती? 5चा वर्ग, 5चा वर्ग 25 आणि 2 नंतर येणारी संख्या किती आहे? 3. 3 आणि 2 यांचा गुणाकार किती येते? 6. तर 625, 625 पेक्षा ही संख्या काय आहे? लहान. तर लहान ही त्याचा आन्सर असणार आहे. त्यानंतर जसं आपण क्वेश्चन्स घेऊ, काय घेऊ? क्वेश्चन्स घेऊ. यामध्ये दिलेला पहिला क्वेश्चन आपल्याजवळ 2704. 2704 हे संख्या कशाचा वर्ग असू शकते? तर कशाचा वर्ग असू शकते यासाठी काय करायचं? एकक स्थान 4 आहे. एकक स्थान 4 कशाचा आहे? 2चा वर्ग पण 4 होतो आणि त्याच्यानंतर 8चा वर्ग केल्यानंतर 64, 64, 8चा वर्ग 64, त्याचा पण एकक स्थान किती येते? 4 येते. तर काय सुरुवातीला 2 आणि 4 हे इथे लिहिलं, 2 आणि त्यानंतर इथे लिहिलं 4. त्यानंतर काय करायचं? उजवीकडून 2 नंबर सोडले, उजवीकडून 2 नंबर सोडले, हे 27. 27 ही संख्या कोणाच्या वर्गाच्या अगदी जवळची संख्या आहे? कोणाच्या वर्गाच्या आहे? 5चा वर्ग जेव्हा करतो आपण, 5चा वर्ग किती येते? 25. 25 नंतर लगेच 27 आहे, बरोबर? म्हणजेच 5चा वर्ग केल्यानंतर ही आहे, इथे पण 5चा वर्ग केल्यानंतर 27 ही संख्या आहे, म्हणजे दोन्ही ठिकाणी 5 लिहिले. त्यानंतर एकतर ही संख्या 52चा वर्ग आहे नाहीतर 54चा वर्ग, या दोघांमध्ये काय कोणती संख्या येते? 5 असणारी, म्हणजे दोघांच्या शेवटी 5 असणारी संख्या कोणती आहे? 55. 55चा वर्ग आपण इझिली फाइंड आउट करू शकतो. 5चा वर्ग 25 आणि 5 नंतर येणारी संख्या 6, 6 पंच 30. दिलेली संख्या 30 25 पेक्षा काय आहे? लहान आहे, म्हणजे लहान हे त्याचा आन्सर असणार आहे. दिलेली संख्या काय आहे? लहान आहे, म्हणून 27 काय आहे? 2704 हे कशाचा वर्ग आहे? 52चा वर्ग, हे 52चा वर्ग. तसंच या क्वेश्चन्सला सॉल्व्ह करू आपण. काय आहे दिलेल्या क्वेश्चन्स मध्ये? दिलेल्या क्वेश्चन्स मध्ये आहे आपल्याजवळ 1156. 1156 मध्ये एकक स्थान किती आहे? 6. एकक स्थान 6 असणारी संख्या कोणती आहे? 4चा वर्ग पण 16 आणि त्यानंतर 4चा वर्ग 16 केल्यानंतर 6चा वर्ग 36, म्हणजे 4 आणि 6, 4 आणि 6, 4 आणि 6 हे संख्या दोन्ही काय आहे? त्याच्या वर्गाच्या शेवटची संख्या आहे. तर काय करायचं? 2 संख्या सोडायचं. हे 2 संख्या सोडली, 2 संख्या सोडल्यानंतर 11. 11 ही संख्या कोणाच्या वर्गाच्या नंतरची संख्या आहे? कोणाच्या वर्ग? 3चा वर्ग काय करतो आपण? 9. 3चा वर्ग 9. 9च्या नंतर येणारी कोणती संख्या आहे? 11. म्हणजे इथे पण 3 लिहायचं आणि इथे पण 3 लिहायचं. एक तर हे 34चा वर्ग आहे नाहीतर 36चा वर्ग आहे. फाइंड आउट करण्यासाठी काय करायचं? दोघांच्या मधात कोणती संख्या आहे? 35. 35चा आपण वर्ग इझिली फाइंड करू शकतो. काय करू शकतो? 5चा वर्ग 25 आणि 3 नंतर येणारी संख्या किती आहे? 4. 4 त्रिक 12. दिलेली संख्या जी आहे 1156 ही 1225 पेक्षा काय आहे? लहान आहे, म्हणजे लहान हे त्याचा आन्सर असणार आहे. किती येणार आहे आन्सर?
1156, 1156चा आन्सर किती येणार आहे? 34 हे त्याचं आन्सर येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याजवळ 1764. 1764 ही संख्या कशाचा वर्गमूळ असू शकते? सुरुवातीला काय करायचं, हे 4, 4 ही संख्या एकक स्थान 4 असणार काय आहे? 2चा वर्ग 4 आणि 8चा वर्ग 64. हे दोन्ही संख्यांचा वर्ग केल्यानंतर एकक स्थानी किती येणार आहे? 4 येणार आहे. आपल्याला ही जोडी पाठ असणं गरजेचं आहे. ही जर जोडी पाठ असेल, ही जोडी पाठ असेल तर आपल्याला सर्व सोल्युशन्स येते. संख्या आणि वर्गाचे एकक स्थान यामध्ये दिलेलं आहे सरळ स्पष्ट. काय सांगितलेलं आहे? 2चा वर्ग आपण 2चा वर्ग केल्यानंतर 4 येते शेवटी आणि 8चा वर्ग केल्यानंतर पण एकक स्थान किती येते? 4 येते. तर सुरुवातीला 2 आणि 8 या बॉक्स काढला आपण. बॉक्समध्ये काय लिहिलं? 2 आणि 8. इथे 2 लिहायचं आणि इथे 8 लिहायचं. त्यानंतर 2 नंबर सोडायचे. 2 नंबर सोडले, 2 नंबर सोडल्यानंतर 17. 17 ही संख्या कोणाचा आहे? 4चा वर्ग केल्यानंतर 16, 16च्या नंतरची संख्या आहे. म्हणजेच इथे पण 4 लिहायचं आणि इथे पण 4 लिहायचं. एक तर हे 42चा वर्ग आहे, नाहीतर 48चा वर्ग आहे. हे फाइंड आउट करताना आपण याच्यानंतर अजून एक शॉर्ट ट्रिक सांगणार आहे. त्यामध्ये 42 आणि 48, 42 आणि 48 या दोघांच्या मधातली संख्या 5च्या पटीने असणारी संख्या कोणती आहे? 45. 45च्या वर्ग आपण इझी फाइंड आउट करू शकतो. 5चा वर्ग 25 आणि 4 नंतर येणारी संख्या 5, 4 5 20. दिलेली संख्या जी आहे 1764 ही 20 25 पेक्षा काय आहे? लहान आहे, म्हणजे लहान हे त्याचा आन्सर असणार आहे. वर्गमुळात 1764 याचा आन्सर किती असणार आहे आपल्याजवळ? 42 हे त्याचं आन्सर असणार आहे. त्यानंतर दिलेली संख्या आहे 2209. 2209 ही जी संख्या आहे ही कोणाचा वर्ग असू शकते? तर सुरुवातीला 9, 9 हे एकक स्थान कोणाचं आहे? 3चा वर्ग 9 आणि 7चा वर्ग 49, दोघांचा वर्ग केल्यानंतर 9 हे एकक स्थानी येणार, बरोबर. तर हे लिहायचं, इथे काय लिहायचं? इथे 3 लिहिलं आणि इथे 7 लिहिलं. त्यानंतर उरलेली संख्या जी आहे 2 नंबर सोडले, 2 नंबर सोडल्यानंतर 22, 22 ही संख्या कोणाच्या वर्गाच्या नंतरची संख्या आहे? कोणाचा वर्ग आहे? 4चा वर्ग केल्यानंतर 16 येते, 16च्या नंतर येणारी संख्या कोणती आहे? 22 आहे. म्हणजे 22 ही संख्या 4चा वर्ग 16 केल्यानंतरची संख्या, म्हणजे इथे पण 4 लिहायचं आणि इथे पण 4 लिहायचं. एक तर हे 43चा वर्ग 2209 आहे, नाहीतर 47चा वर्ग आहे. ते फाइंड आउट करण्यासाठी काय करायचं? या दोघांच्या मधात कोणती संख्या आहे 5च्या पटीत येणारी? 45. 45चा वर्ग आपण इझिली फाइंड आउट करू शकतो ट्रिकने. 5चा वर्ग 25 आणि 5 4च्या नंतर येणारी संख्या 5, 5 चौक 20, 20 25 पेक्षा दिलेली संख्या काय आहे? दिलेली संख्या मोठी आहे, तर मोठा हे त्याचा आन्सर असणार आहे. म्हणजे वर्गमुळात 2209 is equals to किती येणार आहे? 47चा वर्ग येणार, 47चं वर्गमूळ येणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे आपल्याजवळ 17 किती देणार आहे? 7396. 7396, 7396 ही संख्या कोणाचा वर्गमूळ आहे आणि 5929 ही संख्या कोणाचा वर्गमूळ आहे? त्यासाठी काय करायचं? सर्वात शेवटी जे दिलेलं आहे आपल्याजवळ काय आहे?
6. 6 एकक स्थान कोणाचं आहे? 4चा वर्ग केल्यानंतर 16 येते आणि 6चा वर्ग केल्यानंतर 36 येते. म्हणजे 4 आणि 6, 4 आणि 6 सुरुवातीला इथे 4 लिहिलं आणि इथं 6 लिहिलं. त्यानंतर उरलेले जे नंबर आहे 2 नंबर सोडायचं 73. 73 ही संख्या कोणाच्या वर्गाच्या नंतरची संख्या आहे? कोणाचा वर्ग? जसं 73 ही संख्या कोणाच्या वर्ग? 8चा वर्ग केल्यानंतर 64 येते, 9चा वर्ग केल्यानंतर 81. म्हणजे 8चा वर्ग केल्यानंतर किती येते? 64. 64च्या नंतर येणारी संख्या आहे 73. म्हणजे 8च्या नंतर हे 8 आणि हे इथे 8 लिहिलं. या दोघांच्या मधातली संख्या कोणती आहे? 85. 85चा वर्ग आपण इझिली फाइंड आउट करू शकतो. किती? 5चा वर्ग 25, 8 नंतर येणारी संख्या 9, 9 8 72. दिलेली संख्या जी आहे 72 25 पेक्षा काय आहे? मोठी आहे. म्हणजे मोठं हे त्याचा आन्सर असणार आहे. वर्गमुळात 73 96 हे कितीचं येणार आहे वर्गमूळ? हे 86 येणार आहे. 86चा वर्ग किती येणार आहे? 73 96. तेच दिलेला आहे आपल्या जवळ 59 29. 59 29 चा आपण जेव्हा वर्ग फाइंड आउट करतो तेव्हा काय करायचं? दिलेली संख्या सर्वात शेवटची संख्या कोणती? एकक स्थान 9. 9 हे एकक स्थान असणारे नंबर कोणते आहे? 3चा वर्ग पण 9 आणि त्यानंतर 7चा वर्ग पण 49चे 9. त्यानंतर दोन्ही संख्यांचा वर्ग केल्यानंतर आपलं एकक स्थान किती येते? 9. हे सुरुवातीला इथे लिहिलं, काय लिहिलं? 3 आणि 7. त्यानंतर उरलेले जे 2 नंबर सोडायचं डावीकडून, उरलेली 59. 59 ही संख्या कोणाच्या वर्गाच्या नंतरची संख्या आहे? 59 ही संख्या कोणाचा वर्ग आहे? 7चा वर्ग 49. 7चा वर्ग येते 49. 49च्या नंतरची संख्या कोणती आहे? 59. त्यानंतर इथे पण 7 लिहिलं आणि इथे पण 7 लिहिलं. एकतर हे 73चा वर्ग आहे नाहीतर 77चा वर्ग आहे. या दोघांपैकी एकाचा वर्ग असल्यानंतर आपण या दोघांच्या मधात कोणती संख्या आहे? 75. आपण इझिली फाइंड आउट करू शकतो. कसं? 7च्या नंतरची येणारी एक शॉर्ट ट्रिक, 7च्या नंतरची येणारी संख्या कोणती आहे? 8. 7 8 56. दिलेली संख्या काय आहे? 56 पेक्षा मोठी आहे, तर मोठं हे त्याचा आन्सर आपण डायरेक्ट ट्रिक करू शकतो. पण 75, 75चा वर्ग, 5चा वर्ग 25, 7 नंतर येणारी संख्या कोणती आहे? 7 नंतर 8 8 7 56. 56 25 पेक्षा दिलेली संख्या काय आहे? मोठी आहे, म्हणजे मोठं हे त्याचा आन्सर असणार आहे. जसंच आता आपण एक शॉर्ट ट्रिक सांगितली होती, हे 59 29 कोणाचा वर्ग आहे? हा 77चा वर्ग आहे. त्यानंतर शेवटचा क्वेश्चन दिलेला घेतलेला आहे आपण 46 24. किती दिलेला आहे? 4624. ही संख्या कोणाचा वर्गमूळ आहे? तर काय करायचं? सर्वात शेवटी पाहायचं एकक स्थान किती आहे? 4. 4 एकक स्थान असणारे नंबर कोणते आहे? 2चा वर्ग 4, त्यानंतर 8चा वर्ग 64. 2 आणि 8, 2 आणि 8 हे इथं लिहिलं, 2 आणि 8. त्यानंतर काय करायचं? 2 नंबर सोडले, 2 नंबर सोडल्यानंतर उजवीकडून 2 नंबर सोडले, 2 नंबर सोडल्यानंतर येणारी जी आहे किती आहे? 46. 46 हे नंबर जे आहे कोणाच्या वर्गाच्या नंतर आहे? म्हणजे 6चा वर्ग केल्यानंतर किती येते आपल्याजवळ? 36. 36च्या नंतरची संख्या आहे, म्हणजे इथे पण 6 लिहिलं आणि इथे पण 6 लिहिलं. आपण इझिली ट्रिक करू शकतो. 6च्या नंतर येणारी संख्या कोणती आहे? 7. 7 आणि 6चा गुणाकार करायचा. काय करायचं?
साइन सात 42, 42 पेक्षा ही संख्या काय आहे? मोठी आहे, म्हणजे मोठं हे त्याचा आन्सर असू शकतो. हे एक शॉर्ट ट्रिक. पण इथे काय करायचं? दोघांच्या मधातली संख्या किती आहे? 65. याचा वर्ग करता वेळेस 5चा वर्ग 25, 6 नंतर येणारी संख्या 7, साइन सात 42, 42 25 पेक्षा ही संख्या काय आहे? मोठी आहे, म्हणजेच मोठं हे त्याचं आन्सर असणार आहे. म्हणजेच वर्गमुळात किती आहे? 4624. ही संख्या कशाचं वर्गमूळ आहे? हे 68चं वर्गमूळ आहे. हे झालेलं आहे त्याचं आन्सर. नक्कीच जर तुम्हाला ही शॉर्ट ट्रिक आवडली असेल तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्या सर्व विद्यार्थ्यांचा फायदा होईल. Thank you.